श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक परंपरा, चालीरीती, मान्यता आहेत. आपल्या देशात शेकडो मंदिरं आहेत. विविध धर्म, जाती, पंथ एकत्रितपणे भारतामध्ये नांदतात. धर्म, विचार पद्धती, चालीरीती, परंपरा वेगवेगळ्या असल्या तरी एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे नामस्मरण. ज्या व्यक्तीची देवावर श्रद्धा आहे ती व्यक्ती भगवंताचे नामस्मरण नेहमी करत असते. नामस्मरणामध्ये एक अफाट शक्ती आहे. देवाची साधना करण्याचा नामस्मरण हा एक मार्ग आहे. वर्षानुवर्ष महान ऋषी जप आणि तपश्चर्या करत आहेत. नामस्मरण करण्यासाठी जपमाळ असणे अत्यंत आवश्यक आहे. ध्यानासाठी मंत्राच्या जपाबरोबरच जपमाळाचा जप करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. यासोबतच जपमाळेने नामस्मरण करण्याचे काही नियम वेदांमध्ये सांगण्यात आले आहेत. असं मानलं जातं की माळ घेऊन जप करताना काही गोष्टींची काळजी घेतली नाही तर त्या व्यक्तीला नामजपाचे फळही मिळत नाही. अनेक अशुभ परिणाम त्या व्यक्तीवरती होतात. या नियमांचे पालन करणे शुभ आणि फलदायी असल्याचे सांगितले जाते. आज या व्हिडिओमध्ये रोज जप करताना हे अकरा नियम आपल्याला पाळायचेच आहेत, तरच केलेल्या जपाचं पूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर या अकरा नियमांविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बरेच जण जप करतात, पण तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते. म्हणजेच नामस्मरण करताना देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तरच त्याचे फळ अतिशय चांगले मिळते असं म्हटलं जातं. आपण काम करताना, झोपताना, उठताना, बसताना किंवा कोणाशी भांडण करताना देखील मनातल्या मनात नामस्मरण करू शकतो. नामस्मरण ही देखील अमूल्य अशी देणगी आहे, ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णतः सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला कधीही हरू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचे फळ अगदी पूर्णपणे मिळेल. तर आता जप करत असताना अशा कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे तर पहा, पहिला नियम म्हणजे जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला जपमाळ लावून प्रथम डाव्या नेत्राला आणि नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श अवश्य करावा. डाव्या हाताने कधीही माळेला स्पर्श करू नये. जपमाळ नेहमी उजव्या हातातच पकडावी. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यामध्ये धारण करू नये. माळेवर जप करताना मण्याचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. कुठून तरी आल्यावर मग अशुद्ध अवस्थेमध्ये अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना चुकूनही जपमाळेला स्पर्श करू नये.
जप करण्याची योग्य पद्धत. शास्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या सहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र उपवर करून गुप्तरूपाने केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. म्हणजेच जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावं, त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो असं शास्त्रामध्ये सांगण्यात येतं. अंगठ्याच्या सहाय्याने जप केल्याने मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केल्याने शत्रू नाश होतो. मध्यमेने जप केल्याने धनप्राप्ती होते. अनामिकेने जप केल्याने शांती प्राप्त होते. करंगळीने जप केल्याने सुंदरता प्राप्त होते. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालूच ठेवायचा असेल तर उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत. मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठ मध्यमयोगात सर्व सिद्धी प्रसादने मंत्र महारण अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात असा याचा अर्थ होतो. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, यामुळे आपल्याला जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते, अन्यथा तो जप आकाशात जातो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जप पूर्ण झाल्यानंतर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणामध्ये किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कोणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंतांच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. स्वतःसाठी वेगळी नवीन माळ असावी. जपमाळ कशी असावी? रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारी, पोवळे विपुल संपत्तीप्रद, स्फटिक सौभाग्यप्रद असे असावे. प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यांमध्ये गुंफलेले असावेत. मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत. प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा. सर्वसामान्य जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात. मध्यभागी मोठा मणी मेरू मणी असतो आणि जपमाळेतील एकशे आठ मणी विद्युतशास्त्रामध्ये एकशे आठ या अंकाचा खुलासा करतात. प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा. जप करताना शक्यतोवर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो, कारण ब्रह्ममुहूर्तावर जप करताना आपले मन अतिशय शुद्ध असते, पवित्र असते आणि दैविक शक्ती देखील यावेळी जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो. जपमाळ ही सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील व्यवस्थित काळजी घेणे, ती स्वच्छ ठेवणे, व्यवस्थित ठेवणे तितकंच गरजेचं आहे.
जप करण्यासाठी गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू देऊ नये असं म्हटलं जातं, म्हणूनच जपमाळ जी आहे ती आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवावी जिथे ती कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने ठेवायची आहे. यामुळे काय होईल की ती कोणाच्याही नजरेस पडणार नाही. माळेकडे अवधान न जाता त्या माळेतील मणी सहज सरकवता येतील असेच असावेत. माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजे जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत. जी माळ आपण वापरतो नामस्मरणासाठी ती माळ तुटलेली फुटलेली नसावी. मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकवावेत. सवयीने ते अंगवळणी पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो. माळेमध्ये एकशे आठ मणी असले तरी ती संख्या शंभरच धरावी. तेरा मण्यापासून जपाला प्रारंभ करावा. मेरू म्हणे उल्लंघू नये माळेचा तो एकशे नववा मणी असतो. जप झाल्यावर माळ पोथीत अथवा पांढऱ्या कापडाच्या पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणाला दिसू देऊ नये अशीच ठेवली पाहिजे. माळेमध्ये सामावलेली मंत्रशक्ती तशीच त्यामध्ये सामावून राहते, ती इतरांच्या नजरेस पडत नाही. म्हणून माळ कोणाला दिसणार नाही याची काटेकोरपणे काळजी घ्यावी. जर तुम्ही बाथरूमला गेला असाल आणि बाथरूममध्ये आंघोळ करत असाल तर देवी लक्ष्मीचा कधीही जप करू नये. देवी लक्ष्मी अशा माणसावर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये किंवा शौचालयामध्ये देवी लक्ष्मीचं किंवा जप जो आहे तो करू नये. आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवावी. लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही आपल्याला करायचे नाही. जपमाळीचे पावित्र्य, सात्विकता टिकून ठेवा, म्हणजेच त्याच्यावर आपण केलेला जप जो आहे तो फलद्रूप होतो. जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते त्या माळीमध्ये जी सात्विकता असते ती टिकून राहिली पाहिजे. म्हणून जप माळेला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका, ती देवाच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवाच्या आसनाच्या खाली, म्हणजेच तुमच्या देवघराला जर ड्रॉवर असेल तर त्या ड्रॉवरमध्ये देखील तुम्ही ती जपमाळ कपड्यामध्ये ठेवू शकता. परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकवून किंवा मग अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. जमिनीवर तर मुळीच ठेवू नका. धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते, ज्यामध्ये एकशे आठ मणी असतात, त्या माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात यामध्ये देखील धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. रुद्राक्ष माळ, तुळशीची माळ स्फटिक व मोत्यांनी बनलेली असते. या माळांमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्धीस जाते. तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते.
याशिवाय भगवान राम, श्रीकृष्ण यांच्या मंत्राचा जप करण्यासाठी देखील तुळशीची माळ वापरली जाते, कारण भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण आणि भगवान राम जे आहेत ते सगळे विष्णूचेच अवतार आहेत. म्हणून विष्णूंचा जप करण्यासाठी तुम्ही तुळशीची माळ वापरू शकता. स्फटिकाची माळ जी आहे ती देवी दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्र जपासाठी वापरली जाते. त्याचबरोबर नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचै हा मंत्र जप करण्यासाठी देखील तुम्ही स्फटिकाची माळ जी आहे तर ती वापरू शकता. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांचं आपण पूजन करत असतो आणि त्यावेळेस दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करतो. त्यावेळेस जर तुम्ही नामस्मरण हे स्फटिकेच्या माळेवरती केलं तर तुम्हाला केलेल्या जपाचं, नामस्मरणाचं फळ हे त्वरित मिळतं. याशिवाय तुम्ही धनाची देवी लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या मंत्र उच्चारासाठी देखील स्फटिकाची माळ वापरू शकता. नंतर पुढची माळ ही रुद्राक्षाची आहे. रुद्राक्षाच्या माळेवरती भगवान शिवांचा जप करणं देखील खूप शुभ मानलं जातं. रुद्राक्ष हे भगवान शंकरांचे रूप आहे. या माळेने महामृत्युंजय किंवा लघु मृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात. या एकशे आठ मण्याचे धार्मिक महत्त्व खूप आहे. त्यापुढची माळ जी आहे ती कमळगट्ट्याची माळ. ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते. कमळगट्टा जपमाळेमध्ये देखील एकशे आठ मणी असतात. म्हणूनच दिवाळीमध्ये जेव्हा महालक्ष्मी पूजन असेल किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत तुम्ही करत असाल तर देवीच्या नामस्मरणासाठी तुम्हाला कमळगट्ट्याची माळ जी आहे ती वापरायची आहे. मग तुम्ही देवीचा कोणताही मंत्र जप करू शकता. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा जो कोणता मंत्र तुम्हाला महालक्ष्मीचा येत असेल त्या मंत्र जपासाठी तुम्ही कमळगट्ट्याची माळ ही जरूर वापरावी. देवाच्या नामस्मरणासाठी मंत्रजप हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे. म्हणून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात. जपासाठी माळीची आवश्यकता असते. याशिवाय मंत्रजपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली जाते. रुद्राक्ष साक्षात महादेवांचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवतात असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. म्हणून देवाच्या पूजेसाठी आसन हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर दानपुण्य आवश्यक आहे. याच प्रकारे माळेशिवाय संख्याहीन केल्या गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. यामुळे जप करताना माळ असणं देखील आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते. यासाठी माळेचा उपयोग केला जातो. म्हणूनच जप करताना माळ अवश्य असावी. माळेमध्ये फक्त एकशे आठ मणीच का असतात याची वेगवेगळी कारणं आहेत. शास्त्रामध्ये सांगितले जाते की एका श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरामध्ये जेवढ्या वेळा श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्याची संख्या एकशे आठ याचा संबंध आहे.
सामान्यतः व्यक्ती चोवीस तासामध्ये एकवीस हजार सहाशे वेळा श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासांमध्ये बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक राहिलेले बारा तास व्यक्ती दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक वेळी श्वास घेताना म्हणजेच पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासामध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचं ध्यान करणं आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी दहा हजार आठशे वेळेत श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. आणि अशा प्रकारे जर तुम्ही जपमाळेची काळजी घेतली तर तुम्हाला निश्चितच जप केल्याचे पूर्ण फळ मिळते. तुमचा जप जो आहे तो फलदायी ठरतो आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. आता जप करण्याचे काय फायदे आपल्या शरीराला, मनाला होतात हे आपण आता अगदी थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. तर पहा, जप करण्याचे फायदे. एक तर आपलं मानसिक आरोग्य जप केल्याने कमी होतं आणि मन शांत राहतं. यामुळे एकाग्रता वाढते आणि आपल्या विचारांमध्ये स्पष्टता येते. त्याचबरोबर जप केल्याने आंतरिक शांती आणि भावनिक कल्याण प्राप्त होते. सकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यामध्ये, शरीरामध्ये संचारते आणि जीवनामध्ये यशाचे नवे मार्ग हे खुले होतात. दैवी संबंध मजबूत होतो आणि आध्यात्मिक प्रगती होते. पाप आणि वाईट कर्मांचा यामुळे नाश होतो. जीवनाचा अंतिम उद्देश शोधण्यास मदत होते आणि ज्यामुळे जीवनामध्ये परिपूर्णता येते. कुठे जप केल्यावर किती लाभ होतो? निजस्थानावर केलेला जप सामान्य लाभ देतो. गोशाळेत केलेला जप हा शंभर पट लाभ देतो. वनात केलेला जप हा एक हजार पट लाभ देतो. पर्वतावर केला गेलेला जप हा दहा हजार पट लाभ देतो. नदीवर केला गेलेला जप हा एक लाख पटीने लाभ देतो. त्याचबरोबर मंदिरात जिथे देवतांची प्राणप्रतिष्ठा विधिवत झालेली असते तिथं केला गेलेला जप हा करोडो पटीने लाभ देतो. त्याचबरोबर प्राणप्रतिष्ठित शिवलिंग एका लिंगाजवळ केलेला जप अनंत पटीने लाभ देतो. जगदंबा मातेजवळ किंवा शक्तिपीठामध्ये केलेला जप हा शीघ्रातिशीघ्र लाभ देतो. आपल्या गुरुदेवाजवळ बसून केलेला जप हा अनंत कोटी लाभ देतो. केळाचे झाड, बेल, वड, बिल्ववृक्ष यांच्या खाली बसून केलेला जप लगेच लाभ देतो. त्यानंतर सगळ्यात शेवटची माळ म्हणजे रक्तचंदनाची माळ. सर्व देवतांच्या मंत्रजपासाठी ही माळ अतिशय उपयुक्त असते. जपाची माळ गळ्यात धारण करू नये व गळ्यातील माळ जपासाठी वापरू नये. इच्छापूर्तीसाठी आपल्या गुरूंचे ध्यान करावे. बऱ्याचदा आपण खूप कष्ट करून मेहनत करूनही केलेल्या सेवेचे आपल्याला फळ मिळत नाही, तर कुठे ना कुठं तरी आपल्या हातून काही चुका होत असतात. असं म्हणतात की देव कोपले तर गुरु तारतात आणि गुरु जर कोपले तर कोणीही तारणारं उरत नाही. म्हणूनच आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान व्हावा यासाठी आपण गुरूंची सेवा करणं आवश्यक आहे. म्हणूनच रोज अगदी न चुकता एका ठरलेल्या विशिष्ट वेळेमध्ये गुरूंचे ध्यान करावे, एकशे आठ वेळा गुरुनामाचा जप करावा. जेवढा गुरुग्रह बलवान होईल तेवढेच तुमची अधिकाधिक प्रगती, उन्नतीही होत असते, कारण गुरुचा संबंध हा बृहस्पतीशी आहे आणि बृहस्पती म्हटलं की त्याचा थेट परिणाम आपल्या आयुष्यावरती, प्रगतीवरती होत असतो. म्हणूनच हे जे काही नियम आहेत ते आपल्याला जप करताना पाळायचे आहेत, तरच केलेल्या जपाचं पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळतं. तर चला, अतिशय छोटीशी माहिती जपमाळेविषयीची मी शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.